माननीय श्री इटकर सर.
आज अकोला पोलीस दल आपल्या शाळेतून तुमच्यासाठी, तुमच्या सुरक्षेसाठी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमातून तुम्हाला तुम्ही बरीचशी माहिती सांगितलेली आहे. काय माहिती सांगितली तुम्हाला? आलं लक्षात आलं ना? काय काय करायचं नाही? एक जण सांगा, एक जण सांगा तुम्ही.
नंदिनी.
मोबाईलचा दुरुपयोग सांग का?
इंस्टाग्राम नाही चालवायचं, फेसबुक नाही चालवायचं, व्हॉट्सॲप, अजून हे कोणाचं साईट, अजून हे कोणा काय दिलं तर घ्यायचं नाही.
छान, त्यांना ऐकलं ना तुम्ही सर्वांनी ऐकलं, पण तिची अंमलबजावणी झाली पाहिजे. आपल्या वागण्यातून ते दिसलं पाहिजे, आहे की नाही? पण हजार गोष्टी ऐकतो, पण काही गोष्टी आपण सोडून देतो, इकडून ऐकली इकडून सोडून देतो. आणि मोबाईलद्वारे काय होते आपण बघतो ना, तुम्ही टीव्ही पण बघता, टीव्ही मध्ये पण ते पिक्चर मध्ये हिरो बिरो अशी सिगारेट वरून वरताना दिसतात, दिसतात की नाही? पण खाली असते, खाली काय लिहिलेलं असते?
धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है.
शाबाश. म्हणजे ते नाटक करतात, अभिनय करतात, ते स्वतः कधी पित नाही, पण ते पात्र त्यांना रंगवायचं असते म्हणून ते तसं करतात. परंतु ते आरोग्यासाठी खूप घातक आहे. एखादा बिडी सिगारेट पिणारा माणूस, त्याचे फुफ्फुस काही दिवसानंतर फुफ्फुस काम करत नाही आणि मग तो आजारी पडतो, कॅन्सर सारखं त्याला बिमारी होऊ शकते आणि मग तो वाचू शकत नाही. मग जवानीत असे लोक मरतात, समजलं का? नैसर्गिक मरण ठीक आहे, वय झालं 70-80 वर्षानंतर मरण आलं तर ठीक, पण काही व्यसनाधीनतेमुळे काय होते की त्यांना असे असाध्य आजार होतात, जसं तंबाखू खाण्यामुळे पण कॅन्सर होतो. तर अकोला पोलीस दल आणि युवा विचारपीठ प्रतिष्ठान यांनी अकोला पोलीस लाईनला भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती आणि अकोल्याच्या 1,500 मुलांनी त्याच्यात सहभाग घेतला होता. आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याच्यात सहभाग नोंदवला. काय होतं त्या चित्रकला स्पर्धेत संदेश काय होता की नशा विरुद्ध भारत किंवा नशामुक्त भारत या विषयावर तुम्हाला चित्र रंगवायचे आणि तुम्ही रंगवले. तर हे अकोला पोलीस दलच आहे ते आयोजन करणारा, की लहान मुलांना जर आपण आताच सांगितलं की हे वाईट आहे, तर ते घरी आपल्या आईवडिलांना सांगू शकतात आणि स्वतः पण त्या वाईट गोष्टीपासून वंचित राहून आपलं जीवन चांगलं ठेवू शकतात. म्हणून हा प्रोग्राम आहे. आणि राहिला सुरक्षेचा प्रश्न, तुम्ही एकटे कधी कोणाला भेटले अपरिचित व्यक्तीशी तर एकदम त्यांच्याशी जवळीकता साधायची नाही. ते कितीही गोड बोलले, आपल्याला काही खायला दिलं, त्यांच्या आमिषाला बळी पडायचा नाही. आणि रोज रोज कोणी आपल्याला पाठलाग करत असेल, अनाधाराने आपल्या सोबत असेल, मागोमाग येत असेल, तर लक्ष ठेवायचं आणि आपल्या आई वडिलांना सांगायचं, आपल्या टीचरला सांगायचं, आपल्या सरांना सांगायचं. आपण जर ते दाबून ठेवलं तर एखाद्या दिवशी काय होऊ शकते, आपल्यासोबत अपघात होऊ शकतो.
समजलं का? आणि कोणी किती पाठलाग केला तर त्याला भीक घालायची नाही. कारण काय होते, आपण जर मग म्हटलं आपल्या मागे येते बा, रोज येते, रोज दिसते आपल्याला, आपल्याला वाटते बा चांगला माणूस असेल किंवा चांगला मुलगा असेल किंवा चांगली मुलगी असेल, पण त्याचा उद्देश काय असते? वाईट असते आपल्याविषयी. म्हणून अशा लोकांच्या आहारी जायचं नाही. समजलं का?